राधानगरी तालुका शेतकरी सहकारी संघाच्या वार्षिक सर्वसाधारण सभेत आज प्रचंड राडा झाला. पोटनियम दुरुस्तीच्या विषयावरून जोरदार घोषणाबाजी झाली आणि अचानक हाणामारी सुरू झाली. अशा गोंधळातच राधानगरी तालुका शेतकरी सहकारी संघाच्या नामकरणाला सभासदांनी मंजुरी दिली. विषय पत्रिकेतील सर्व विषय मंजूर झाल्याचं अध्यक्ष विठ्ठलराव खोराटे यांनी जाहीर केलं, तर माजी अध्यक्ष वसंतराव पाटील यांनी संघाच्या संस्थापक मंडळाच्या यादीत शिवाजीराव खोराटे यांचं नाव नसतानाही त्यांच्या नावाला विरोध दर्शवला. राधानगरी तालुका संघाची वार्षिक सभा आज झाली. सभेच्या अध्यक्षस्थानी विठ्ठलराव खोराटे होते. विषयपत्रिकेवरील पहिल्या 6 विषयांना सर्वांनी मंजुरी दिली. त्यानंतर पोटनियम दुरुस्ती आणि राधानगरी तालुका संघाला कैलासवासी शिवाजीराव खोराटे यांचं नाव देण्याचा विषय सभेसमोर आला. त्यावेळी मंजूर नामंजूर अशा घोषणा सुरू झाल्या. अभिजित पाटील यांनी नामांतरणाला विरोध केला आणि एकच गोंधळ सुरू झाला. दोन्ही गटाचे समर्थक एकमेकांना भिडले आणि थेट हाणामारी सुरू झाली. त्यामुळं सभेत प्रचंड गोंधळ उडाला. दुसरीकडे संघाचे अध्यक्ष विठ्ठलराव खोराटे यांनी विषयपत्रिकेवरील सर्व विषय मंजूर झाल्याचं सांगितलं. विरोधकांनी सभेत गोंधळ घालून गालबोट लावलं असा दावा त्यांनी केला.
69वी सभा खेळीमेळीत पार पडले. सर्व विषय या ठिकाणी एकमताने मंजूर झाला आणि जो शेवटचा विषय होता पोटनियम दुरुस्तीचा, हा आल्यानंतर, कारण या संघाला शिवाजीराव खोराटे राधानगरी तालुका संघ असं नाव देण्याचं मागील जनरल 22-23च्या जनरलमध्ये ठरलेलं होतं आणि त्याप्रमाणे कायदेशीर दुरुस्ती म्हणजे खात्यागट पाठवण्यासाठी पोटनियम दुरुस्ती केली आणि त्या शेवटच्या विषयात आला असता लोकांना काहीतरी सांगायचं आणि ते हे करायचं, तर या मंडळीने त्यांच्या मुलग्याने येऊन नामंजूर म्हणून ना विषय काय म्हणायच्या आधीच नुकतंच नामंजूर नामंजूर केलं आणि अशा पद्धतीने खेळीमेळीत चाललेली सभा त्यांनी गालबोट लावलं. त्याचा मी संघाच्या मार्फत आपल्या सर्व सभासदांच्या मार्फत निषेध करतो.
दरम्यान माजी अध्यक्ष वसंतराव पाटील यांनी हाणामारीच्या घटनेचा निषेध करत विठ्ठलराव खोराटे समर्थकांनी सभेत राडा करण्याचं ठरवलं होतं असा आरोप केला. संघ स्थापनेमध्ये शिवाजीराव खोराटे यांचं कुठेही नाव नाही, तरीही शिवाजीराव खोराटे यांच्या नावाला आमचा विरोध नाही, मात्र संघाच्या स्थापनेमध्ये माजी आमदार शंकर धोंडी पाटील यांचंही मोठं योगदान आहे. त्यामुळे संघाला शिवशंकर राधानगरी तालुका शेतकरी संघ असं नाव देण्याची मागणी केली.
या जनरल सभेमध्ये विषय होता शिवाजीराव खोराटे साहेबांचं नाव द्यायचं आणि आम्ही त्याला दुरुस्ती सुचवली होती. शिवशंकर नाव द्यावं, शंकर धोंडी पाटील शिवाजीराव खोराटे यांचं नाव द्यावं अशी दुरुस्ती सुचवली होती. अशी दुरुस्ती मांडत असतानाच त्या खोराटे विठ्ठलराव खोराट्यांच्या माणसाने आमच्या लोकांच्यावरती हल्ला केला आणि लोकांना जखमी केले. 2-3 माणसं आमची जखमी झालेली आहेत. हा खरं ह्याचा मी खरं तर निषेध करतो. शिवाजीराव खोराटे हे समाजवादी विचाराचे होते, पण शिवाजीराव खोराटेंच्या वारसाने अशा पद्धतीनं सभा उधळणं हे त्यांच्या शिवाजीराव खोराटेंना सोडण्यावर नाही.
तेव्हा अशा या लोकांच्या ज्या मारहाण झाली आहे त्याच्या बाबतीत मी आता पुढे कायदेशीर कारवाई करणार आहे. आणि ही जी पोटनियम दुरुस्ती त्यांनी ह्याच्यामध्ये दाखवली आहे अहवालामध्ये, त्याला संचालक मंडळाच्या मिटिंगमध्ये कसल्याही प्रकारची चर्चा झालेली नाही. आणि मी ती संचालक मंडळाच्या मिटिंगमध्ये चर्चा झाली नसल्याबद्दल मी एक लेखी त्यांना पत्र दिले आणि या 52 गावातल्या लोकांचं लेखी पत्र दिले आणि अशा प्रकारची दुरुस्ती करावी अशा प्रकारची मी मागणी केली होती. पण हुकुमशाहीच्या जोरावर झुंडशाहीच्या तरुण माणसं आणून हे एक ही सभा उधळण्याचा प्रयत्न त्यांच्याकडून झालेला आहे, त्याला माझा निषेध आहे.
दरम्यान राधानगरी तालुका संघाच्या सभेत वाद झाल्याची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक संतोष गोरे यांनी तत्काळ भेट दिली. खोराटे आणि पाटील यांच्याशी पोलिसांनी चर्चा केली, मात्र हाणामारीचा किंवा गोंधळाचा गुन्हा पोलिसात नोंद झालेला नाही.